नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Shivani तुम्हा सगळ्यांचं Swad aswad kitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण रोज नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळतो आणि मुलंही आपल्याकडं काहीतरी वेगळं मागत असतात. अशावेळी काय बनवायचा हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी अगदी कमी साहित्यात आणि मस्त अशी चटपटीत रेसिपी घेऊन आले. तर आज आपण अर्धी वाटी पोहे आणि एक छोटा बटाटापासून अगदी मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवतोय आणि ह्या रेसिपीला लागणारं सगळं साहित्य अगदी घरातच आहे. त्यासाठी इथं बघा सुरुवातीला मी अर्धी वाटी इतके आपण जे कांदे पोहेसाठी वापरतो तर तेच पोहे घेतलेले आहेत. बरेच जण नेहमी प्रश्न विचारतात की ताई आपण हे पातळ पोहे वगैरे घ्यायचे का, तर अजिबात नाही. तर इथं आपण अर्धी वाटी जाड पोहे किंवा जे कांदे पोहेसाठी वापरतो तर तेच घेतले. आता हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे चांगले असे बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून याची चांगली अशी पूड तयार होईल. तुम्ही तर बघू शकता मी पोहे चांगले बारीक करून घेतले आहेत. आता पोहे जेव्हा बारीक होतात तेव्हा त्याला छान असं रवा टेक्स्चर येतं. अगदी मस्तपैकी असे आपले पोहे चांगले बारीक झालेत. तर हे तर एका साईडला ठेवून देऊयात. आणि त्यानंतर आपण जो छोटा किंवा मध्यम आकाराचा बटाटा घेतला होता त्याच्यावरची मी साल काढून घेतली आणि तो पाण्यामध्ये ठेवला होता जेणेकरून तो लाल पडणार नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने छोटी खिसणी घेतली आणि त्या खिसणीच्या साहाय्याने आपण हा बटाटा जो आहे तो खिसून घेतोय. तर खिसणी वापरताना आपण बारीकच खिसणी वापरा, जेणेकरून काय होईल बटाट्याचा खीस अगदी छान असा बारीक किंवा नाजूक पडेल. तर अशा पद्धतीने आता आपण बटाटा खिसून घेऊयात. संपूर्ण बटाटा खिसून तयार झालेला आहे, तो पण मी पाण्यामध्ये ठेवला आहे. आता हे देखील एका साईडला ठेवूयात. त्यानंतर गॅसवरती बघा एक मी पॅन ठेवला आणि पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण अर्धा चमचा इतके मी जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेले की एक हिरवी मिरची मी बारीक चिरून वापरली होती ती घातली. त्यानंतर एक चमचा मी पांढरे तीळ वापरले. त्यानंतर एक चमचा मी चिली फ्लेक्स वापरलेत. आता हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्स हे दोन्ही वापरलेत. तुम्ही जर लहान मुलं खाणार असेल तर थोडंसं प्रमाण यांचं कमी करू शकता. पांढऱ्या तिळामुळे ना रेसिपीला छान खमंगपणा येतो. आता हे संपूर्ण आपण सगळं आपण तेलावरती एक दोन ते तीन मिनिटं चांगलं असं परतवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं हे सगळं चांगलं परतवून घेतलं. आता ज्या वाटीनं पोहे घेतले होते तर त्याच वाटीनं मी एक वाटी इथं पाणी वापरलेलं आहे. अर्धी वाटी पोह्यांसाठी आपण एक वाटी पाणी वापरतोय. आता हे पाणी आपण सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. पाणी चांगलं मिक्स झालं आहे. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे देखील आता आपण सगळं चांगलं मिक्स करून गॅस थोडासा मीडियम करायचा आणि पाण्याला आपण चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला बघा चांगली उकळी आली. आता गॅस मी अगदी बारीक केला आणि ह्यामध्ये आपण जो बटाटा खिसून घेतला होता तर तो घातला. यातलं पाणी मी काढून घेतलं होतं. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. आता बटाटा आणि कोथिंबीर हे देखील सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
बटाटा मी बारीक खिसणीने ह्यासाठीच खिसा म्हणले होते, जेणेकरून जेव्हा तो आपण पाण्यामध्ये शिजवतो ना तर तो अगदी पटकन शिजतो. थोडा मोठ्या खिसणीने जर तो आपण किसून घेतला असेल तर तो शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्या मानानं हा बारीक खीस पटकन शिजतो. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस मध्यम करून आता आपण ह्याला चांगली उकळी काढून घेतोय. तर चार ते पाच मिनिटांमध्ये बघा ह्याला पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि जो काही आपण बटाटा घातला होता तो पण बघा साधारणपणे ऐंशी टक्के चांगला शिजला गेलाय. आता गॅस बघा पुन्हा मी पूर्ण बारीक करून घेतला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. दोन मिनिटांनंतर आता आपण जे काही पोहे मगाशी बारीक करून घेतले होते तर ते घातले आणि त्यानंतर ह्याला छान असं बाइंडिंग यावं म्हणून आपण दोन चमचे तर डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालतोय. यामुळं काय होतं आपल्या रेसिपीला छान असं बाइंडिंग येतं. आता ही दोन्ही जी आपण पीठं घातलेत ही सगळी चांगली अशी मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच जण आपल्या घरी पाहुणे वगैरे येणार असतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की आपण काहीतरी वेगळं बनवावं, पण काय बनवावं हे देखील आपल्याला बऱ्याचदा सुचत नाही. त्यावेळी आपण ही रेसिपी आधी तयारी करून ठेवली आणि आयत्यावेळी जरी बनवला तरी देखील चालू शकेल, इतकी मस्त ही रेसिपी होते. खाणारा प्रत्येकजण आपलं कौतुक करेल इतकी ही मस्त रेसिपी लागते. आता बघा हे छान अशी दोन्ही पिठं मिक्स करून घेतली. पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घेतली. साधारणपणे तीन ते चार मिनिटांनंतर बघा हे अशा पद्धतीने मिश्रण तयार झालंय. ह्यातलं जसं पाणी कमी होईल ना तसं त्याचा एक चांगलासा गोळा बनतो आणि जो गोळा आहे तो अजिबात कढईला चिकटत नाही. इथंपर्यंत आपल्याला तो गोळा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. गॅस बघा फार मोठाही नाही आणि फार बारीकही नाही, तर असा मध्यम गॅसवरती आपण हे परतवून घेतोय. मिश्रणामध्ये आपण चिली फ्लेक्स, कोथिंबीर वापरल्यामुळे छान असा मस्त रंग देखील आलेला आहे. साधारणपणे बघा चार ते पाच मिनिटांनंतर ह्याचा चांगला असा गोळा बनलेला आहे. हा गोळा अजिबात कढईला चिकटत नाहीये. तर अशा पद्धतीनं हा गोळा जो आहे तो बनेपर्यंत आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता गोळा पण अगदी परफेक्ट बनलाय. गॅस बंद करून घेतला आणि याच्यावरती झाकण ठेवूयात, जेणेकरून वाफेवरती आपण तो आणखीन मस्त असा शिजला जाईल. तोपर्यंत आता ह्याला छान वाफ येईपर्यंत इथं बघा एक मी छोटं पोळपाट घेतले. तुमच्याकडे असेल तुम्ही एखादा चौकोनी ट्रे किंवा एखाद्या ताटावर देखील ही प्रोसेस करू शकता. थोडंसं मी खालच्या बाजूला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली रेसिपी अजिबात खालच्या बाजूला चिकटणार नाही. साधारणपणे पाच मिनिटांनंतर बघा छान वाफ आल्यानंतर ह्याचं झाकण काढून घेतलं आणि हा जो गोळा आहे तो आपण ह्याच्यावरती काढून घेतला. आता हा जो गोळा आहे ना फार थंडही होऊ द्यायचा नाही आणि फार अगदी गरम असतानाही थापायचा नाही. थोडासा कोमट झाल्यानंतर आपण हा थापून घेणार आहोत. तर आता हा फार जास्त जाडही नाही आणि फार पातळही नाही, तर अशा पद्धतीनं मध्यम ह्याच्यामध्ये हा थापून घेणार आहोत. साईडच्या कड्यांना मी अशा पद्धतीने चौकोनी आकार दिला, जेणेकरून जेव्हा ते आपण कट करू ना तेव्हा त्याला छान असा आकार येईल. तर अगदी मस्त असं बघा मी चौकोनी ह्याच्यामध्ये हा मी छानपैकी असा थापून घेतलेला आहे. आता हा सेट व्हायला आपण एक दहा ते पंधरा मिनिटं असाच ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे पूर्ण छान थंड झालं की अगदी मस्तपैकी याची छानपैकी रेसिपी तयार होते आणि त्याबरोबर ती अजिबात तुटतही नाही.
साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघा हे छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊयात. तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला जो आकार आवडतो तुम्ही त्या आकारामध्ये ही रेसिपी नक्कीच कट करून घेऊ शकता. पण मी याला छानपैकी समोसासारखा आकार देणार आहे, जेणेकरून जेव्हा हे कट होईल आणि छानपैकी ही रेसिपी तयार होईल ना तेव्हा सगळ्यांना ती खूपच अट्रॅक्टिव्ह आणि बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी मस्त बनते. तर अशा पद्धतीने बघा मी सुरुवातीला चौकोनी काप करून घेतली आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी त्रिकोणी आकारामध्ये हे कट करून घेतलेले आहेत. अगदी मस्त आपण हे अर्ध्या वाटी पोह्यापासून इतकी मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवली आहे, ही कुणाला कळणार पण नाही इतकी मस्त झाली आणि फार जाडही नाही आहे आणि फार पातळही नाही आहे आणि अजिबात ती खाली चिकटतही नाही, इतकी मस्त आणि अप्रतिम बनते. तुम्ही अशा पद्धतीने हे बनवून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये साधारणपणे दोन ते तीन दिवस हे टिकवू शकता आणि अगदी आयत्यावेळी देखील तुम्ही हे फ्राय करून मुलांना किंवा पाहुण्यांना देऊ शकता. आता इथं बघा फ्राय करण्यासाठी मी एका छोट्या फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती आता आपण हे जे त्रिकोणी काप करून घेतले ते छान तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. आता मी गॅस मोठा का ठेवायचा हेही तुम्हाला सांगते, कारण जेव्हा आपण हे तेलामध्ये तळतो तर बऱ्याच वेळा हे जे सुटण्याची वगैरे शक्यता असते. पण जर गॅस मोठा असेल ना तर त्यामुळे काय होतं, वरची बाजू ना अगदी मस्तपैकी छान क्रिस्पी होते आणि त्यामुळे ते अजिबात तेलामध्ये सुटत वगैरे नाहीत. दोन ते तीन मिनटं झाले की मग गॅस थोडा मीडियम करायचा आणि मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपण आलटून पालटून अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हे मस्तपैकी पोह्याचे बाईट्स छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर ना अगदी थोडंसं शालो फ्राय देखील करू शकता किंवा जर तुम्हाला असा जास्त क्रिस्पी हवं असेल तुम्ही अशा पद्धतीने डीप फ्राय पण करू शकता. मस्तपैकी बघा छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण तेल नितळून हे पोह्याचे खमंग बाईट्स काढून घेऊयात. रंगही छान आले आणि दिसायलाही ते अगदी मस्त दिसत. आणि अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे बाईट्स आहेत तर ते पण छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर आणखीन छान चटपटीत बनवत असेल तुम्ही याच्यामध्ये थोडंसं चीज वगैरे पण खिसून घालू शकता, जेणेकरून मुलांना आणखीन मस्त टेस्टी लागेल. पण जरी तुम्ही असं जरी बनवलं तरी देखील ते खूपच मस्त लागतं. त्यामुळे तुम्ही जरूर ही एकदा रेसिपी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. तुम्ही बघू शकता आपले मस्तपैकी पोह्याचे खमंग बाईट्स तयार आहेत. रंग पण अप्रतिम आलेला आहे, दिसायला पण अगदी मस्त दिसतात आणि टोमॅटो केचपसोबत तर अगदी अप्रतिम लागतात. तुम्हाला मी जवळून देखील दाखवते, अगदी हलके फुलके तयार होतात. आणि वरची जी बाजू होती अशा पद्धतीने मस्तपैकी कुरकुरीत झाली आणि आतून पण अगदी मस्त बनते. टोमॅटो केचप किंवा मग पुदिन्याची चटणी अगदी कशासोबत हे अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही जरूर हे पोह्याचे खमंग बाईट्स करून बघा आणि रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली हे मला कमेंटद्वारे पण कळवायला विसरू नका. चला तर मग भेटू असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद. बाय बाय.